श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकादमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा, भोसे. आपल्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करायचं आहे, तर मग अशा विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ देऊन राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर झेप घेण्यास प्रशिक्षण देणारे सक्षम असे अधिकृत निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र म्हणजे आपले श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा येथे. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अन्य मान्यवरांचा संग्राम देशमुख यांच्यावर वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगली येथे वाढदिवसानिमित्त संग्राम देशमुख यांना दिल्या शुभेच्छा. सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व सांगली जिल्हा बँकेचे संचालक संग्राम देशमुख यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार सुरेश खाडे, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सुधीर गाडगीळ, खासदार धनंजय महाडिक, आमदार सत्यजित देशमुख, आमदार अतुल भोसले, भाजप ग्रामीण सांगली जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, मकरंद देशपांडे, शेखर इनामदार, नीताताई केळकर यांनी सांगली येथे वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी खासदार संजय पाटील, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक, ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत राजोपाध्याय, ब्रह्मानंद पडळकर, बिरजे तात्या, जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी संग्राम देशमुख यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी परवेज तांबोळी, कडेगाव.
आणि मला देखील वाटलं की इतक्या दूर यायचं आणि तुमचं दर्शनच घ्यायचं नाही हे देखील योग्य नाही आणि म्हणून या ठिकाणी मी आलो. संग्रामजी, तुम्हाला जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क पाचवी ते बारावी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न, शहाण्णव एकोणनव्वद एकाहत्तर शून्य नऊ नव्याण्णव.